रामकृष्ण हरी, मी प्रिया. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे किया शोरूममध्ये. तर पुढे पाहालच आणि आम्ही सर्वच आलो आहे. आमचे नवीन जावई बापू पण आलेले आहेत गाडी बघ घेण्यासाठी. तर पहा व्हिडिओ. आणि सगळे फर्स्ट टाईम कॅमेराला सगळे लाजतसुद्धा होते. तर आता कंटिन्यू व्हिडिओ पहा आणि श्रीची बडबड मेन म्हणजे ऐका. श्री काय काय बोलतोय ते, म्हणजे तो इतका खुश आहे की विचारू नका.
आणि चिट म्हणजे की नाही, सेलेरोला थोडी चिकट म्हणजे फेविक्विक लावणार आणि मग ते कियावरती ठेवणार, चिटकवणार, मग कशी काढतील ती वरती बघ.
आणि
पण मग तुझी धन्नो राणी?
धन्नो राणी गेली तिच्या कामातून.
मग आता सेलेरिओ नको का तुला?
सेलेरो सेलेरो नको.
मग आता कियामध्ये बसणार का तू?
असं करतो मी ना, काय करतो, किया सारखीच ती- मी काकांना खोटी खोटी किया देतो. काय करतो, सेलेरोला कियाचं हे देतो आणि कलर देतो आणि मग.
आई बघतात व्हिडिओ. हा, गाडीचे मालक आहे.
तर इथे गाडीची तुम्ही पाहिली असेल, छान अशी ओपनिंगसुद्धा केली आणि आईंच्या हस्ते पूजा केली. बाकी पूजा आम्ही घरी करणार आहे, ते सुद्धा पुढं आहेच. आणि त्यानंतर मग फक्त आम्ही जस्ट ओवा ओवाळलं, फक्त आईनेच पूजा केली इथं, कारण असंच गाडी नाही न्यावी म्हणून इथं पूजा आईने केली, बाकी सर्व आम्ही घरी केली. आणि त्यानंतर ह्याच्या पुढची श्रीची बडबड एक नंबर आहे, तुम्ही पण ऐका. आणि पुढे कंटिन्यू व्हिडिओ चालूच आहे, मी जास्त बोलत नाही आहे. आणि श्री खूप भारी भारी बोलते, ते सुद्धा ऐका.
येत आहे ना?
Welcome back to my channel. आम्ही ना सेलर सेलर सोडून दुसऱ्या गाडीत कंपल्सरी बसलेलो आहे आणि आणि तुम्हाला फ्युचर दाखवतो. हे बघा, हे मोठा बोर्ड आहे, इकडं तिकडं हॉर्नचं आहे आणि इकडे हे इकडं इकडं एसी आहे, इकडं जास्त हवा लागते, सगळीकडं फ्युचर आहे आणि ते कीबोर्ड आहे. आणि तुम्हाला पुढची ब्लॉगिंग ना आत सांगायची आहे ना, मग ते विसरलो मी, म्हणून इकडं दो दोन्ही मागे इकडे
हे आला का लक्ष ठेव ना.
दो दोन्हीकडं दोन्हीकडं माग
मागच आहे ना? म्हणजे मग ओंकारला त्यांना चेंज करतो इकडं.
दोन्हीकडं माग एसी आहे आणि तिथं एसी उघडून ना आईला झोपायला बरं आहे.
फर्स्ट टाइम बसले आम्ही गाडीमध्ये.
आई
ए, आईला झोपाय बरं.
गाडी आणि गाडी ना ड्रायव्हर चालत आहे, ते पण पप्पा पप्पा.
बापरे.
ते ड्रायव्हर आहेत का? माझे पप्पा चालव.
हे जास्त गाडीत म्हणजे बोलते ना, म्हणून तुम्हाला सॉरी बोलायचं विसरलं. आणि तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग बघायचं असेल तर ना नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघा. आणि ना तुम्हाला तुम्हाला एक सांगायचं आहे की अ, जे खाली एक बटन ब्लॅक कलरचे दिलेलं आहे त्याला सबस्क्राईब करा. आणि ना अ, अ, आ- आम्ही असेच व्हिडिओ बनवत राहतो आणि तुम्हाला दाखवत राहतो. तो.
आणि मी व्हिडिओ मध्ये येतो
दुसरा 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 व्हिडिओ दुसरा ब्लॉग मध्ये दाखवतो. बाय गाईस.
आणि मी
तिथे तुम्हाला ब्लॉगिंग आवडतं का माझं आवडतं? काकीचं काकी काकीला काकीचं ब्लॉगिंग असते ते त्याला लाईक करा आणि माझ्या ब्लॉगिंगला ऐकायचं असेल त्याला सबस्क्राईब.
काच खाली घ्या, काच खाली घ्या. हो, हेच आहे.
थांब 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 थांब.
डाऊन करा.
Back side, back.
आपल्याला वाटलं फक्त आई घ्या परत.
वाचत बसलाय.
असं स्टॉप करायचं मध्ये आणि पुन्हा.
अरे बाप.
मामी घ्या, घे घे घे.
बकल आहे मला.
ओ मामी, मामी.
तू एक काम कर ना, त्यांना पुन्हा ह्याला फिरवायचं ना अजून. हा, चालतं. बिलकुल नाही भरलीच नाही काही नसताना.
हो, या चला तुम्ही दिला
तिथं ये.
हा बघा पदर, असा पदर आहे. शूटिंग चालू आहे. पदर बघ तुझा. तुझा पदर बघ. पप्पांचा मोबाईल आहे का?
हम्म.
आपण अशी गॅलरी कधी खाली
काकूंना पेढा द्यायचा.
नाही, तिथे ठेवते, पण आता ते चक्र. घे मावशी. तुम्ही घेतलं?
मी काय म्हणतो, आपण मी जो हार आणलाय आणि जो आपण बनवून आणलाय त्याच्यामध्ये थोडासा डिफरन्स आहे.
पदरला.
तेच ना, मग आपल्याला गंधावलं.
ब्लॉगिंग बघ, पुढे घेतलीस ते. हे मागे बघ, मागे जाशील. तुझ्या ह्याच्यावर चाललाय तो काकीसारखा.
मी तिथं बोललो असतो पण उशीर झाला होता आपल्याला.
तू घेतली? सगळे झाले?
हा हा करून घेतो आता.
नाही नाही, तो ठेवलाच नाही का?
काय उदबत्ती फिरली बघा. अहो, उदबत्ती विझल बघा.
श्री.
बोल ना.
कंट्रोल.
पडल पडल तिकडं.
कंट्रोल.
हे मागव.
काय बघते, कोण बघते?
काय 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 घेते?
युट्यूब चॅनल वाला निघणार.
त्या केली आम्ही तिथं हे बघ.
त्यांनीच सांगितलं ते करा.
त्यांनी केलं, सांगितलं त्या बाईने नाही का ग?
तीच म्हटली.
हम्म.
हे होती ना. अरे, कसं होतं ते?
मोरया. एका ह्याच्यात पडलं.
खाली पडतंय ते चाकांवर.
बस तुमच्याच समोर
तर तुम्हाला गाडीचा व्हिडिओ कसा वाटला आणि गाडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय आणि सबस्क्राईब करा. आणि पिल्लूचं बोलणं तुम्हाला जर आवडत असेल म्हणजे श्रीहरीचं तर कमेंट करा. Bye bye.
ते काय आलं बाळा, ते हे पण आणलं काय ते?
गाडीवर पेढा ठेवा. ठेवलाय ना गाडीत आतमध्ये.
आतमध्ये ठेवलं.
सो अशा प्रकारे पूजा झालेली.
कान लाव, कान लाव.
हा ते पण आहे.